Shri Swami Samarth. मठाधिपती श्री प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा हा अनुभव मुंबईहून अक्षता पाटील या ताईंचा आहे. तर ताईंना आलेला हा अनुभव ऐकूया त्यांच्या शब्दात. ताई असं म्हणतात, चोवीस मेला माझे मिस्टर परीक्षेला गेले होते. त्यावेळी त्यांनी त्यांचा मोबाईल परीक्षकाच्या टेबलवर जमा केला होता आणि तो मोबाईल तिकडून कोणीतरी उचलून नेला. आमच्यासाठी मोबाईल तर महत्त्वाचा होताच, पण त्यामध्ये परीक्षेच्या संदर्भात सगळी माहिती होती आणि परीक्षा देखील ऑनलाईन द्यायची होती. त्यामुळे काय करावं कळत नव्हतं. मग मी प्रदीपदादांच्या मठात संपर्क केला आणि दादांकडून सेवा घेतली आणि मला लगेच सेवा दिली. मी ती सेवा मनापासून केली आणि त्या सेवेचं फळ देखील मला लगेचच मिळाले. तो मोबाईल एका शिक्षिकेच्या बॅगेत कोणीतरी ठेवला होता. त्यांना कळताच त्यांनी तो मोबाईल परत केला. स्वामींची लीला अगाध आहे. आज आपल्या सगळ्यांना स्वामी दादांच्या रूपात मदत करत आहेत. दादा, तुमची कृपा अशीच माझ्या कुटुंबावर राहो. श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, असा होता या ताईंचा अनुभव. स्वामी सेवेत खूप ताकद आहे. तुम्ही मनापासून स्वामींना हाक द्या. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुख, शांती, समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.